जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो आजचा video Instagram trending song editing केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच आलेला आहे. प्रत्येकाने एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तूने उस दिन पूछा था ना, दुनिया में मैं किसी, जब साथ कोई नहीं था, तू था मेरे पास। इस दुनिया में मेरे लिए सबसे कीमती तू है।
तेरे बगैर जो गुजरे वो जिंदगी क्या है।
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला दोन प्रिसेट दिलेले आहेत, एक बीटबुक मार्क प्रिसेट आणि एक शेक बीट प्रिसेट, असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली मित्रांनो काही अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मित्र, तुम्हाला बीटनुसार सर्व काही टेक्स्ट आणि इमोजीची लेअर मी ॲड करून दिलेले आहे. ते जस्ट हाईड आहे ते पहिला अनहाईड करून घ्या पटापट. बघू शकता मी अनहाईड करून घेतो. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली मित्रांनो काही अशा प्रकारे दिसून जाईल. आता काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला सिलेक्ट करा. इथनं फोटोला 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. फोटोला व्यवस्थितरित्या इथं स्क्रीनला सेट करा. बघू शकता आणि फोटोला पूर्णपणे लास्ट आले का ह्याला मित्रांनो मी सांगतो त्या बीटजवळ यायचं स्प्लिट करायचं आहे. करेक्ट 6.3 जवळ यायचं आहे, स्प्लिट करायचं आहे आणि करेक्ट 19.00 पाशी यायचं आहे आणि एकदा स्प्लिट करायचं आहे. आणि ही जी मी इथं इमोजीची लेअर आहे ह्याला लॉंग प्रेस करून सिम्पली वर घ्या आणि हा PNG म्हणजे हा फोटो आपण आता ॲड केलेला आहे, ह्याला लॉंग प्रेस करून इथं ह्या सर्व काही मित्रांनो टेक्स्ट लेअरच्या खाली घ्या आणि इथं तुम्ही इमोजी देखील इथं चेंज करू शकता. इथं बघू शकता मी इथं तुम्हाला टेक्स्टला ऑलरेडी इथं मी इफेक्ट ॲडच करून दिलेले आहेत. इथं मित्रांनो तुम्हाला काहीसं चेंज करायचं नाही. व्यवस्थितरित्या मी इथं सगळं काही मी बघू शकता व्यवस्थितरित्या मी ॲड करून दिलेलं आहे. इथं मित्रांनो मी फॉन्ट देखील तुम्हाला ॲड करून दिलेला आहे आणि याला इफेक्ट देखील मी ॲड करून दिलेला आहे. बघू शकता सिम्पली मित्रांनो आता काय करायचं आहे, बॅक यायचा आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. बीटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता जे आपण आता लॉंग इमेज ॲड केलेलं आहे टेक्स्ट लेअरच्या खाली, त्या टेक्स्ट लेअरच्या खालच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला 2 नंबरच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. बघू शकता डबल बीट नंतर आपण जो पहिला इथं मोठा इमेज ॲड केलेला आहे त्या मोठ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला 3 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. बीटमार्क प्रिसेटला आल्यानंतर इथं बघू शकता लास्टच्या फोटोला हे इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला 3 डॉटवरती क्लिक करून स्ट्रेट फिल कंपोजिशन एरिया करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिल पण जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल नन, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो काहीसं तुम्हाला अशा प्रकारे इथे एक बॉर्डर क्रिएट झालेली दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. आवाजमध्ये थोडा मित्रांनो बदल दिसेल, जरा मी आजारी आहे समजून घ्या. जस्ट कोपऱ्या शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचं रेझोल्युशन 1080 पिक्सल किंवा 720मध्ये तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. व्हिडिओची क्वालिटी हाय करा. खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाला एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.